भावना कर्नाटकात एंट्री मारले ना, आता समजलं की टीपी संपली. हा हायजीन दिसतंय, मस्त स्वच्छता दिसते. बघू शकता कसं ठेवलंय त्यांना, त्यांना टकाटक. भावना सगळ्या मिलिटरीच्या आपल्या फौजच्या गाड्या सगळ्या यायला लागल्यात. कुठं चालल्यात काय माहिती. ए अण्णा, आर कुठं आलाय? फारच मोठी लाईन लागलेली आहे. आता अवघड विषय झालेला आहे, डोकं आउट झाले, आता काय करावं. अगा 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 लाईन बघा. अर्र, गोळ झाला. आता कशाला पोचतोय कोल्हापुरात मी. बोंब आलं. लाईन बघा केवढी लाईन आहे. आ आता गाडी फाचला. मी गाडीत असाच व्हिडिओ मारतो, मला माहित नव्हतं कोणाची गाडी आहे. म्हणलं बडा राकेश दिसतोय, पुढे येऊन बघतोय तर आमचा बडा राकेश पुढे बसलाय. <laughs> कसला पळी होती बघा ही मुंगा फाईलचा ओढ घेऊन गाडी बघा ऐंशी न चालली, ऐंशी. दानका विषय आहे, दानका कसा आहे, नाद लागतो नाद. आपल्या फॅमिली मेंबरची गाडी बघा, जोडीदाराची, त्यांच्यावर चहा पाणी केला बघा. ती पण गाडी चालल्या मुधोळला. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण होतो चेन्नईला आणि चेन्नईवरून आपण आता भरायला आलो. चेन्नईवरून मुंबईचा माल भरायचा आहे. तर काल एक माल भरायला गेलेलो, भाव कॅन्सल झालं, त्यामुळे थोडासा लफडा झाला ना. त्याच्यानंतर गाडी दोन चार गेल्या आणि आपण जाऊन कंपनीत लटकलो, त्यामुळे एक दिवस लटकलो. पण आता सकाळी सकाळी लवकर दहा वाजताच आलोय भरायला. आपले एक सबस्क्रायबर आहेत, फॅमिली मेंबर कृष्णा हाके म्हणून, त्यांचं मटेरियल आहे मुंबईचं, तर त्यांनी आपल्याला ऑर्डर दिले. तर आलोय आपण भरायला, घेतो भरून फटाफट. इथं कंपनीत आलोय, जवळच पुन्हा मलीलाच कंपनी होती. तर भावना भरून घेऊ आणि निघू आता. चला आपला नवीन प्रवासाला सुरुवात होते चेन्नई ते मुंबई. तर चला व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्या नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. भावना पोचले आपण कंपनीमध्ये आणि लावले बघा डॉकला गाडी भरायला, फोरक्लिफ्ट आणून टाकणार आहे मटेरियल इकडे. तर चला आता भरून घेऊया. गरम तर एवढं होतं चेन्नईत आणि गाडीच्या एसी मधनं उतरलं ना, आगा का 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 वाट लागते वाट. <laughs> तर असलं गरम बाबा लय बेकार होत. काल पाऊस होता ना, आज गरम होतोय. चेन्नईची गरमी कायमच असते, आपल्याला यायची इच्छा होत नाही यासाठी चेन्नईला, या गरमीमुळं. आणि जेवणाचं जरा हाल होतं, बनवावं लागतं जेवण, नाही तर मग इथलं जेवण नाही बरोबर, आवडतच नाही आपल्याला.
आज आहे आपला उपवास, चला काहीतरी खाऊन घेऊया. आणले आपण भरपूर असं दणका विषय. तर चला आता मटेरियल येते, भरून घेऊया. टाइमपास न करता पटापट भरून कल्टी मारायची, थांबायचं नाही इथं. भावांनो आता उपवास आहे म्हणल्यावर काय बघा, शेंगदाणा आणल्यात, शेंगदाण्याचं लाडू चिक्की आहेत, केळाचं चिप्स आणले. उपवास आहे म्हणल्यावर हे सगळं असलं करायला लागतं. नाही इकडे चेन्नईत काय भेटत नाही. आणि असलं गरम होते ना राव, का घामाघूम झालोय बघ. काय काम पण नाही केलेलं. एसी मुळे होतंय जरा त्रास, एसीत बसल्यामुळं बाहेर उतरलं की त्रास होतो. चला आता भरायला यायला लागले मटेरियल, होईल पाच मिनिटात भरून. प्रकारचे दोन बॉक्स आलेत बघा. आणि याचं वजन किती आहे बघा, चारशे चारशे किलो म्हणजे आठशे किलो आहे. आठशे किलो मटेरियल आहे. दोन बॉक्स आलेत. त्याला पुढं ढकल म्हणलं ते जाईनाच झाले, फोर क्लिप छोटा आहे त्याचं. तर झाले भरून भावांनो, आता पेपर घेतो आणि कल्टी मारतो. गाडी भरून बांधून झाले, दोनच पॅलेट आहे ते बांधले बघा व्यवस्थित, इकडे तिकडे जायला नको म्हणलं. घामाघूम झालो एवढ्यात बघा. तर चला निघूया आता पेपर घेऊन. डिझेल टाका थांबलो, डिझेल बिझेल टाकी फुल केली, आता निघूया, थांबायचं नाही, लय वेळ झालाय. चहा प्यायला, चहा पिऊया. चहा प्यायला थांबलोय, धन्नो आपली लागले, चहा घेतो पिऊन. भाऊ आपण पोहोचलोय आंध्रामध्ये. आपल्याला आता जेवण करायचं आहे. चित्तूर पास करून पुढे थांबलोय, मस्त असं जेवण करतो आता कुठेतरी त्या राजस्थानी धाब्यावर, आणि मग निघू आपण. तर मगाच्यापासून येण्यापासून मी काय व्हिडिओ काढले नाही एवढे, तर चला बघत राहा. हो ना, आपण आता बरोबर पोहोचलोय मुलबागलच्या टोलवर. इथं आंध्रा संपते आणि कर्नाटक स्टार्ट होते पुढं. असा मुलबागलचा टोल. अं, किती टोल आहे? एकशे दहा रुपये टोल आहे बघा. सत्तर एकशे दहा उचललं.
जेवण केलेलं नाही अजून, आता जेवण करायचंय. आज उपवास असल्यामुळं भूक लागली. कुठं जाऊन कुठं तरी जेवण करू मस्त असं. धाब्यावर राजस्थान धाबा भेटलेला नाही अजून, आता जेवलो असतो मस्त. जेवण करू आणि कल्टी मारू. रात्री झोपलोय तसा पिक्चर बघत, त्यामुळे काय वाटलं नाही. अं, पण अं, बघू बेंगलोर वगैरे पास करू, पुढे जाऊ शिरेच्या आसपास येईल जाऊन झोपू. आपण मारले कर्नाटकमध्ये एंट्री. ही कर्नाटकचं चेकपोस्ट आहे बॉर्डर. आणि बेंगलोर राहिले एकशे बारा किलोमीटर. अजून जेवलेलो नाही राव, जेवायचं आहे, भूक लागली आम्हाला. पुढे ते सरदारचे धाबा लेफ्ट झाले, तिथे जाऊन जेवूया. भाऊनी जेवायला थांबलोय, धाब्यावर भूक लागलेली, जेवायचं आणि कल्टी मारायचं. तर भाऊन मस्त असं जेवण उरकलं धाब्यावरती. हा धाबा होता पंजाबी धाबा पुढं. मागच्या वेळी पण थांबलेलो आपण इथं आणि आता पण थांबलो. मस्त जेवण झालं, दाल तडका रोट्या. कर्नाटकमध्ये एंट्री झाली. आता बेंगलोर वगैरे पास करतो आणि पुढे जाऊन झोपू कुठंतरी. तर थोडंसं रनिंग अजून दोन तास मारू आणि पडी मारू. भावना कर्नाटकात एंट्री मारले ना, आता समजलं की टीपी संपली. टीपी काढायला टाकलोय पण काय सर्व्हर डाऊन आहे, टीपी काय निघाना झाले. पण उद्या निघल सकाळी, तोपर्यंत आता सांभाळून जायचं. पलसाड उभा असतात रस्त्यात आता इथं पुढं, त्यामुळं बघू आता कुठपर्यंत चालायचं. थोडंफार चालतो आणि मग पडी मारतो. अशी पण झोप यायला लागली. चला बघू पुढं काय व्हायचं ते होऊन जाईल. बेंगलोरच्या जवळ आलोय आणि झोप यायला लागली. बेंगलोरच्या अलीकडेच आहे, कोलारच्या आणि त्या बेंगलोरच्या मध्ये. आणि झोप यायला लागल्या, तर झोपतो. Good night.
Three hours later.
तर गुड मॉर्निंग भावनो. रात्री येऊन या पंपावर झोपलेलो आपण, पण अं, त्याला उठवायला सांगितलेलं चार वाजता. म्हणलं मी गजर लावलं नाही, यानं उठवलंच नाही राव. पाच साडेसात वाजले, आता उठलोय. चला उशीर झालाय भरपूर, असा रनिंग भरपूर आज क्रॉस करा दिवसभर. आयला असलं कुठं असतं राव, रनिंगच झालं नाही काय सुद्धा. <clears throat> चला लय मी आता मला वाटतंय ना अं, कंटाळा करायला लागलोय रनिंगचा. आता केलं नाही पाहिजे. आता गाडी ओढतो टापोटाप. आज दिवसभर ओढून संध्याकाळपर्यंत घरी पाहिजे होती गाडी राव, म्हणजे झोपून सकाळ सकाळी लवकर उठून गेलो असतो. पण आता सगळा प्रोग्राम हल्लेला आहे. तर चला निघूया पटापट.
भावना नाश्ता करायला थांबलोय. मस्त असा नाश्ता करतो, पुढं कुठं भेटते नाही भेटते. हायजीन दिसतंय, मस्त स्वच्छता दिसते. बघू शकता कसं ठेवलंय त्यांना. त्यांना टकाटक सगळ्या राईस बीस आहेत, इडल्या बिडल्या, पण अं, स्वच्छता किती आहे खतरनाक. त्यामुळे थांबलो, भारी वाटलं. सकाळ सकाळी खातो आणि निघतो. पण सकाळ सकाळी घेतले बाबा मशरूम बिर्याणी. मशरूम चित्रांना पण होता, पण म्हणलं आज मशरूम बिर्याणी नवीन काहीतरी ट्राय करावं. डालवाडा दिला त्याच्याबरोबर. चला आता खाऊन घेऊ आणि निघून जाऊ. भावनं मस्त असा नाश्ता झाला, मशरूम बिर्याणी खाल्ली. लय तिखट होती राव, तोंडाचा बाग बाजार उठला सॉ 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 करून. यायला एवढं तिखट असतंय. मी म्हणलं चांगली असेल हे ना, टुडे स्पेशल लिहिले तिथे, वीकेंड स्पेशल मशरूम बिर्याणी. म्हटलं भारी असेल. चित्रांना ठेवला साईडला आणि ते खाल्लं. अरे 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 अरे, लय तिखट झालं सगळं मसालच. आह, गोड चॉकलेट खाल्लं तेव्हा कुठं बरं वाटलं. तर चला, झालाय मस्त असा नाश्ता पण, आणि आता निघतोय आपण. तर भावांनो आपण लागलोय बघा बेंगलोर बायपासला. दाबासपेठला पोहोचायचं आपल्याला. दाबासपेठ वरून जाणार आहे आपण, कसं तिथनं जात नाही, इकडून आलं की इकडूनच जायला लागतं. कसा झालाय रोड भावांनो, वाटतं की नाही अबुधाबी? ए नाद बोलते नाद. काय खतरनाक रोड आहे. आणि आताच झालाय आणि भारी वाटतं. वर्ष दीड वर्ष झालं. गाडी चालवायला एक नंबर वाटतं. तिसऱ्या लाईन मध्ये फाईन आहे का काय काय माहिती, कारण कॅमेरे तर लय आहेत इकडं. पा- पहिलंच आपलं फाईन दुनियाच आहेत, अजून वाढला म्हणजे घोटाळा व्हायचा. भावानं सगळ्या मिलिटरीच्या आपल्या फौजच्या गाड्या सगळ्या यायला लागल्यात. कुठं चालल्यात काय माहिती. जवळजवळ पन्नास भर गाडी आहे. काका कॅनवा आहे मोठाच्या मोठा, बघू शकता. कसा आहे दणका, इंडियन आर्मी बोलते. असं वाटलं काश्मीर मध्ये हाय कॅनवाय आला. <laughs> जय हिंद. भावना आपण पोहोचलोय दाबासपेठला. आता इथून राईट घ्यायचा सरळ एका रेषेत घरी, आणि लेफ्ट मारला की जाते बघा बेंगलोरला. पण आपल्याला राईट घ्यायचा. फेऱ्याच्या पंपावर डिझेल टाकायला थांबलोय बघा. आणि ह्यानं पलीकडे ह्यो नवजल घेऊन उभा आहे, मला आड्याला उभं केलंय हे डिस्प्ले बघायला. आईला म्हणलं हे काय खेळ, इकडं घेतलं, गाडी उलटी लावली मी पहिल्यांदाच. गडबडीत पुढे गेलो आणि परत माग आलो, लक्षात आलं परत डिझेल टाकायचं तर माग आलो, त्यामुळं उलटी लावली आले. बघूया आता किती बसते डिझेल आपल्या गाडीला. चेन्नईत काय आपण जास्त टाकलं नव्हतं, म्हटलं कर्नाटकात पोचा एवढं टाकावं. आता इथं फुल केली ना, मग डायरेक्ट एंडिंगला टाकायचं, तिथनं डायरेक्ट मुंबईतच खाली होते मग परत टाकलं की.
आता डायरेक्ट कित्तूर कवर येतं फुल केली की कित्तूर कवर जाऊन किती बसतं, सत्तावीस अठ्ठावीस लिटर किंवा तीस लिटर बसेल जास्तीत जास्त. तिथनं उचलली की डायरेक्ट मुंबई, मुंबईत जाऊन खाली करून भरून परत एक्सप्रेसला येते. झालं बघा तीस लिटरला वाजलं, पण जास्त बसणार आहे कारण कांडी चमकत आणले टुमकूर बसणं मी. किती बसतंय किती बसतंय तर बघू शकता चाळीस पॉईंट एकोणतीस बसलंय. सदतीसशे रुपये डिझेल बसलं, दोन्ही डिझेल बसलं राव. नॉनस्टॉप दोनशे अडीचशे किलोमीटर रनिंग हाणले. नारळ पाणी घ्यायला थांबले बघा इथं. नारळ पाणी किती नको आंटी? नारळ पाणी घेतो मग जरा एनर्जीत राहील. दावणगिरीला पोचलो आपण. दावणगिरी भरपूर वेळ झाला राव. आता गाडी नाही म्हटलं तर कोल्हापुरात पाहिजे होती. झोपलो रात्री, त्याला चार वाजता उठवायला सांगितलं पण काय त्यानं उठवलंच नाही, त्यामुळे झोपलो. चला आता नारळ पाणी पिऊन दावणगिरी स्टॉप घेतला. मस्त असं नारळ पाणी जरा थोडस किरकोळ दणका लावला, एनर्जी म्हणलं राहत्या. टकाटक झालो आणि चला आता करूया झान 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 संध्याकाळपर्यंत पोचून उद्या खाली करायला गाडी जायचं. अजून ते आज ड्रायव्हर असल्यामुळे कोणाचा नंबर भेटलेला नाही, तर उद्या सकाळ सकाळ नंबर भेटतील. मग जाऊ घरी निवांत झोपू आणि सकाळी उठून निघू. उद्या खाली करून उद्या भरू गाडी. नावा शिवा जरा डोक्याला थाप असतोय, खाली होत नाही लवकर गाडी. दुसरं कुठलं असतं का नाही झान करणं खाली केली असते. नावाशिवाचं आता उद्या कुठल्या यार्डात आहे नक्की कुठं खाली होणार आहे. जे डब्ल्यू आर असलं तर बॉम्ब आलं दुपार जाईल. बघू आता कुठं खाली होते. तर चला निघूया आपण आता, भरपूर असा वेळ झाला, ऊन लागतंय, आता एसी चालू करायला लागते.
आपण पोहोचलोय सध्या हुबळीला आणि हुबळीचा इथं काम चालू आहे. आता वैताग येईल बघा रोडला. मगाच्यानं भारी वाटत होतं. आता इथं चहा लय भारी भेटतो. मागच्या वेळी थांबलेलो मी, एक नंबर वाटला चहा. तर इथं आता चहा घेतो मस्त असा. आणि वाजले चार, चहा घेऊया. पोलीसवाले आहेत का बघूया, कारण टीपी सर्व्हर डाऊन असल्यामुळे निघलेली नाही. मी परत ट्राय केलेली नाही. जर इथं असतील तर ही रांडेजी बघतात, त्यामुळं मग टीपी काढावी लागेल. टीपीला काय दहा मिनिटाचं काम आहे. चहा पीत टीपी काढतो आणि मग निघूया. चला इथे चहा घेऊया. इथं कधी आला तर ना एक नंबर टॉपचा चहा भेटतो बघा. मला पण माहित नव्हतं, मी पहिल्यांदा थांबलो, पण एक नंबरचा चहा आहे बघा इथं. दाखवतो तुम्हाला. अं, कुठे गेले यार तो चहावाला? बंद आहे का काय आज? याला आज हाय चालू आहे बघा. हुबळी स्पेशल चाय, कोल्हापुरी चाय लिहिले का नाही तिथं थांबायचं. तो पलीकडे आहे बघा कोल्हापुरी चाय, एक नंबर टॉपचा चाय त्या. हुबळी बायपास लावले बघा, जाम लागलेला आहे सगळीकडनं. काय तर लोंबाळ झालेला आहे पुढं. आमचा रोड इकडनं वळवला आहे, येणारे तिकडनं येत्यात. काहीतरी खेळ झालेला आहे. कसली लाईन लागली राव. रॉंग साईड कुठं ह्यो अण्णा आलाय. त्या अण्णाला आता चाप ठेवला पाहिजे. आयला आम्हीच रॉंग साईड चाललोय काय? ए अण्णा, अरे कुठं आलाय? काय अवघड विषय आहे. ए फॉरेन बघा, फॉरेन लेफ्ट साईडने येणारी, राईटनं जाणारी. फॉरेन आहे फॉरेन. ए आरसेल कशाचं काय, एक ना धड बाराभर चिंध्या द्या. चला लागलं मोकळं. कसलं जाम लागले कारवाली येड्या बोड्याची इकडं तिकडं कुठनं बी गोष्ट ती इधर. कारवाल्याची वळणच नसतंय कसलं ती, कुठेही कशी गोष्ट्यात राव. काय करायचे यांना? आता बाई उभं राहिले मध्ये. ए येडीगाड, कुठे जाम आहे वाटतं, त्यामुळे वळते. अगा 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 लाईन बघा. अर्र, गोळ झाला. आता कशाचा पुसतोय कोल्हापुरात मी. बोंब आलं. लाईन बघा केवढी लाईन आहे. आ आता गडी फासला. आता विषय झालाय. आगा काका लय मोठी लाईन आहे. आता विषय होऊ शकत नाही. आता संपला विषय. बघू शकता केवढं आहे लाईन बघा ना, केवढी लाईन आहे. <laughs> आता बसा झालाय बॉल उठले सगळ्याच दोन्हीकडे, इकडे बी तिकडे बी दोन्ही लाईन जाम झाली. एवढी मोठी लाईन, काहीतरी विषय झालाय, गाडी वगैरे फेल झाली असेल किंवा ऍक्सिडेंट झाली असेल, त्यामुळे जाम लागलेला आहे. आता काय अवघड आहे आपला विषय, घरी पोचायचं जेवायला पुढे जाऊ शकत नाही.
बाळ उठलंय. आगा गा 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 क्लुझर काय बनवल्या बघा भावानं, बागा टॉप विषय नाही. के पंचवीस लय खतरनाक दिसते क्लुझर. पण फारच मोठी लाईन लागलेली आहे. आता अवघड विषय झालेला आहे, डोकं आउट झाले. आता काय करावं, व्हिडिओ बी सोडायचा आता. हे मला वाटतं ट्रॅफिक मध्ये व्हिडिओ एडिट करीत बसतो, कारण अर्धा तास आत्ताच गेलाय, अजून मला वाटत नाही तासभर आलेली आहे. कारण एवढी मोठी जवळजवळ चार पाच किलोमीटरची लाईन आहे, जास्तच असेल अजून काय माहित कुठवर आहे. यांची आता येणारीची संपली बघा, आता संपली येणारी येते तरी पण अजून येतात गाड्या. तर येणारी इकडे लागली आहे, गाठली लाईन इकडे बंद झाली, इकडे लागली. चला काय विषय नाही. हल्ली हल्ली बाबा हल्ली चला. पण आपला जोडीदार गाठ पडला किन्नर, किन्नर म्हणला तरी चालतंय. किन्नर होता आपण ड्रायव्हिंग मध्ये असताना, त्यानं त्याची ती गाडी आहे आता मोठी जी बघितली ती. तर भाऊ येतोय आता चहा प्यायला थांबतो पुढं. तर भावना लय दिवसातनं जोडीदार भेटलाय बघा, बालाजी भाय देवडीचा. मी गाडीत असाच व्हिडिओ मारतो, मला माहित नव्हतं कोणाची गाडी आहे. म्हणलं बडा राखीच दिसतोय, पुढे येऊन बघतोय तर आमचा बडा राखीच पुढे बसलाय. <laughs> कसं चाललंय बिगरी हत्यार. आता थांबतो जेवायला, सॉरी चहा प्यायला थांबतो त्या बरोबर. कसला पळी होती बघा ही मुंगा फाईटचा उडे घेऊन गाडी बघा ऐंशी न चालली, ऐंशी. ना नका विषय आहे ना नका. कसा आहे नाद लागतो नाद, असला आपण लय वडलंय भाऊ. आपल्या फॅमिली मेंबरची गाडी आहे बघा जोडीदाराची, त्यांच्यावर चहा पाणी केला बघा. ती पण गाडी चालल्या मुधोळला, बघू शकता. कारवाला जा की मला व्हिडिओ मारायचा आहे. काय चावडा कसा आहे आणि दुरळा बघा कसला उठवलाय. जोडीदाराचीच गाडी आहे आपली. अरे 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 असू द्या असू द्या, उठवलाय बघा दुरळा सगळा त्यानं. हाय गाठी काय दिसायचंच बंद झाले, असला दुरळा उठवलाय. कसा आहे हत्यार आहे का नाही ना द्या बाद. ए यार तो कुठं मधीच एम एस दहा अरे बालाजी देवकरण सगळा धुळा उठवला. ए कारवाला बघा मध्ये गोष्टीत हे अशी भिकार तोड असतात बघा, मधीच गोष्टीत. आता कसं जाय असतं ना, तरी राईट फाटा सोडित नाही गडी. <laughs> चला तर भावानं आपण पोहोचले आता निपाणीला. निपाणी वगैरे क्रॉस केलं, बॉर्डरला आलोय. आता बॉर्डर बघतो किती आहे, पास होतोय काय होतंय. घरी जायचं काय आज होणार नाही प्लॅनिंग, बघू आता कसं होतं. चला पुढंच बघू. भावानं कागल चेक पोस्टवर पोहोचलोय आपण आणि बघू शकतो थोडीशी लाईन आहे. पलीकडे ट्रक कसा काय गेला तिकडे चालू का काय? मी या लाईन मध्ये थांबलोय बिनकामाचं. चालेल होतं तिकडे आलोय. चल भावना आंबापला डिझेल टाकायला थांबलो, टाकी फुल करायची. किती बसते कोणास ठाऊक. आपण कुठं टाकलेलं डिझेल? शिर्याला. शिर्यावरून आता इथे टाकतोय. तो किती बसते? सोडले फास्ट सोडा शेट, भुका लागले त्या.
मला टाकताना जागरणी करायला लागली.
हा
जागरणी करायला लागली.
भावना आपण पोचले कराडात आणि कराडला आता जाऊन घरी झोपतो. सकाळी पाच वाजता उठून निघतो, दहा वाजेपर्यंत जाते नावाशिवाला खाली करायला. चला काय विषय नाही, आता मोकळच आहे बघा कराड सगळं. भरपूर असा लेट झालाय आपल्याला. होईल झोप, चला काय विषय नाही, झोप घेऊ मस्त अशी आणि सकाळी निघू. उगाच पुढे जाऊन रस्त्यात झोपण्याचा अर्थ नाही, घरी झोपून मस्त झोप होईल आणि निघू. चला भावानं मारलाय घराकडे टर्न, जाऊन झोपूया आणि सकाळी निघूया चार वाजता. चार नाही पाच वाजता निघून येऊ, कारण कुठल्या यार्डला जायचं माहित नाही, सकाळी समजल. मी मला वाटतंय जे डब्ल्यू आरलाच खाली होईल, कारण कॅलिफोर्निया लाईनचा माल आहे युएसएचा. जे डब्ल्यू आर नाही तर आम्ही बघू आता कुठं खाली होतोय. तो चलो ये ब्लॉग अभी इधर ही खत्म करते हैं भाई. वीडियो अच्छा लगा तो लाइक शेयर सब्सक्राइब करो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.